सर्वांचे आप या ठिकाणी स्वागत करतो आणि अत्यंत कमी वेळामध्ये आपण ह्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिला याबद्दल मनापासून आपण सर्वांचे आभार मानतो काही वेळापूर्वी फेलटणला आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांची सभा झाली आणि या सभेमध्ये जे काही प्रश्न त्यांनी उपस्थित केले त्याच्यापैकी के बहुतांशी प्रश्न मला वाटतं अत्यंत निरर्थक आणि कदाचित त्यांना कसलाही फलटणची माहितीच नसावी त्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी ते प्रश्न उपस्थित केले असावे फलटणला सी बी एस सी इंग्लिश मीडियम स्कूल नाही ते म्हणणं अत्यंत हास्यास्पद आहे माझ्या माहितीप्रमाणे फलटणला फलटण एज्युकेशन सोसायटीची सी बी एस सी अत्यंत अद्यावध अशा प्रकारची शाळा आहेच परंतु त्याबरोबर अनेक इतर संस्थांच्या सुद्धा इंग्लिश मीडियम शाळा आणि त्या ठिकाणी सी बी एस शाळा त्या ठिकाणी कार्यरत आहेत फलटणला श्रीमंत शिवाजीराजे क्रीडा संकुलाच्या माध्यमातून अत्यंत उत्तमपैकी हॉकी आणि फुटबॉलचं त्या ठिकाणी क्रीडांगण उपलब्ध आहे एखाद्या वेळेला दादांना माहिती नसेल फलटणच्या तीन मुली आज हॉकीमध्ये भारताच्या संघामध्ये खेळत असतात आर्चरीमध्ये फलटणचा प्रवीण जाधव हा ऑलिम्पिकला रिप्रेझेंट करत असतो हे त्यांना कदाचित माहिती नसावं फलटणला क्रीडा क्रीडा क्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारची त्या ठिकाणी कामगिरी अनेकांनी केलेली आहे खो खोमध्ये केलेली आहे फुटबॉलमध्ये केलेली आहे आणि सातत्याने फलटणचे सध्या हॉकीचे फुटबॉलचे संघ आपल्याला झोनवर राष्ट्रीय पातळीवर सुद्धा जिंकताना त्या ठिकाणी दिसत आहेत त्यामुळं अर्धवट माहिती घेऊन काहीतरी मला वाटतं मागच्यांनी माहिती पुरवली असेल आणि ती त्यांनी ते, ते बोलले असतील त्याचबरोबर गोविंद मिलचा विषय निघाला आणि गोविंद मिल्कचा विषय असा होता की त्या ठिकाणी गोविंद मिल्कचं पाणी हे ओढ्याला सोडलं जातं आणि ते नीरा नदीपर्यंत पोचतं पलटण तालुक्यातलं कुठल्याही संस्थेचं कुठल्याही उद्योगाचं पाणी नीरा नदीपर्यंत पहिल्यांदा पोचतच नाही आणि आमची गोविंद मिल्कची अद्यावत त्या ठिकाणी ई टी पी सिस्टीम आहे अगदी त्या ठिकाणी तुम्ही बसून चहासुद्धा पिऊ शकता एवढी स्वच्छ ई टी पी सिस्टीम आहे आणि जे काय पाणी ई टी पी सिस्टीममधून निघतं ते शेतीला वापरण्यालायक पाणी आहे ते पाणी आम्ही आमची आमचीसुद्धा वाहनं धुण्यासाठी वापरत असतो आम्ही इतर कामासाठी ते पाणी वापरत असतो आणि शिवाय शेतीला वापरत असतो आमचा एकही थेंब कुठेही बाहेर जात नाही हे कदाचित त्यांना माहिती नसावं त्या ठिकाणी मी त्यांना चहाचं चाहा आमंत्रण देईन की त्यांच्या ई टी पीवर बसून चहा का वाससुद्धा येणार नाही ना म्हणजे एवढा अद्यावध ई टी पी त्या ठिकाणी आहे आणि तो मी आपल्याला दाखवू शकतो कुणीही तिथं जाऊन तो पाहू शकतो त्यामुळं बिनबुडाचे काहीतरी आरोप त्या ठिकाणी करण्यात आले आणि सर्वात हास्यास्पद आरोप म्हणजे कमीन्समध्ये कामगारांना कमी पगार दिला जातो सारख्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये कामगारांना जर कमी पगार दिला जात असेल तर त्या ठिकाणी कधीच त्याचा बभरा कितीतरी मोठ्या प्रमाणात झाला असता बहुतेक त्यांना जे काही फीडिंग केलं गेलं त्यांच्याच ते नीट लक्षात आलेलं नाही कमिनच्या बाबत त्या ठिकाणी मी कुठलीही कागदपत्रं माझ्याजवळ आहे ती द्यायला तयार आहे आणि त्यामध्ये त्यांनी दाखवून द्यावं की कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला त्याच्या नियमाच्या बाहेर जाऊन त्या ठिकाणी पैसे कमीन्स देतं कमीन्सारखी मल्टीनॅशनल कंपनी देते हे त्यांनी दाखवून द्यावं आणि माझं तर जाहीर आव्हान आहे जर ह्यापैकी एक जरी रुपया माझ्या रामराजांच्या रघुनाथरायांच्या खिशात येत असेल तर राजकारण सोडीन नाहीतर तुम्ही राजकारण सोडा खोटे आरोप करताय दोन्हीपैकी एक काहीतरी करा इथं मार्केट कमिटी सांगायचं पगार होत नाहीत दिवाळीचा ॲडव्हान्स पगार मार्केट कमिटीने केला आहे आणि फलटण तालुक्यातल्या सर्व संस्था अत्यंत उत्तम रीतीने चालू आहेत आम्हाला काही कुणाच्या सल्ल्याची गरज नाही जो सल्ल्याला जाईल त्याच्या संस्था तुम्ही गडंकृत करता त्यामुळं आम्हाला सल्ल्याची काही गरज नाही आमच्या संस्था व्यवस्थित चाललेल्या आहेत श्रीमंत महालोजीराजे सहकारी बँक ही अत्यंत व्यवस्थित चाललेली आज संस्था आहे जिल्ह्यामध्ये अनेक बँक आहेत सॅफ मधून बाहेर पडलेल्या फक्त दोनच बँक आहेत आणि त्यामध्ये मालुजीला जे सहकारी बँक आहे त्यामुळे उगाच नाही ते निरर्थक आरोप करणं हे अत्यंत चुकीचं आहे त्यांना जे काही सांगितलं असेल त्यामुळे दुर्दैवाने त्यांनी आरोप केले असतील याच्यापेक्षा अधिक काही त्याच्यामध्ये अर्थ नाही असं मला वाटतं त्यांनी श्रीराम कारखान्याचं आजीदा काही कागदपत्र दाखवून त्या श्रीराम कारखान्यावर पण आरोप केले त्याबद्दल आपण काय सांगणार श्रीराम कारखान्याबरोबर कारखान्याच्या आणि जव्हारच्या मध्ये जो काही करार झाला त्या कराराच्या माध्यमातून क्षमता वाढवायची त्याप्रमाणे आता श्रीरामची क्षमता पाच हजार टन प्रतिदिनी ही केलेली आहे वर्षाभरातच ती दहा हजारपर्यंत नेण्याच्या दृष्टीने सर्व तरतूद केली आहे आणि शेवटी ऊस उत्पादकाला जास्तीत जास्ती दर द्यायचा असा उद्देश ह्या श्रीराम आणि जवारच्या भागीदारीमध्ये आहे ह्याच्यामध्ये श्रीरामनी पैसे कमवावेत हा उद्देश अजिबात नाही आहे ऊस उत्पादकाला जास्तीत जास्ती पैसे त्या ठिकाणी मिळाले पाहिजेत आणि आमची जी देणी आहेत ती देणी देण्याकरता फक्त आम्ही जवारकडून जादा पैसे आम्ही घेतो बाकीचे सर्वच्या सर्व, सर्व पैसे हे ऊस उत्पादकाला त्या ठिकाणी स्पर्धेच्या युगामध्ये ऊस ऊससुद्धा आपल्याला त्या ठिकाणी स्पर्धा आज मोठ्या प्रमाणात आहे चांगला दर देणं हे क्रमप्राप्त आहे आणि त्याकरता जास्तीत जास्ती चांगला दर देऊन त्या ठिकाणी श्रीराम जव्हारच्या माध्यमातून ते काम करण्याचा आमचा प्रयत्न आहे कर्ज काय आम्ही निष्कर्जी आहोत आम्ही कर्जच घेतलेलं नाही कुठून बारा टक्क्यांनी कर्ज घेतलं जवळ त्याच्यातल्या साडेआठ कोटीवर आपण त्याच्यातल्या कोटीवर आपण व्याज देतो तर बँक रेट प्रमाणेच व्याज देतो आणि बाकीच जे साडेआठ कोटी आहे ते पूर्णपणे निर्व्याजी त्यांनी दिलेलं आहे त्याच्यावर एक रुपया व्याज नाही बाबा आजी जे आरोप केलेत ते कितपत खरे आहेत आणि कितपत खोटे आहेत आत्ताच मी सांगितलं त्यांना फिडिंग चुकीचं केलं गेलं त्यामुळे त्यांना माहिती नाही ते शंभर टक्के खोटे आहेत सी बी स्कूल आहे का नाही तुमच्यातली काही जी मुलं सुद्धा तिथं शिकत असतील त्यामुळं ते त्या मुण त्या मुण त्या आहे का नाही हे तुम्हालाही माहिती आहे क्रीडा संकुल आहे का नाही हे तुम्हाला माहिती आहे आज आपल्या अनेक मुलं मुली आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा खेळतात ते काही क्रीडा संकुल आहे त्यामुळं खेळू शकतात त्या ठिकाणी खेळांना प्राधान्य दिलं जातं म्हणून खेळू शकतात बाबा खंडाळे मडेसी त्यांच्यामुळे झाले असं म्हणतात नक्की खांडाय मडिसी कोणामुळे झाले हे बघा एकत्रितपणे त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून काम करत होतो कमिन्स कारखाना फलटणला आला हा त्या ठिकाणी रामराई साहेबांचे प्रयत्न होते परंतु त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांच्यामुळं कमिन्स कारखाना फलटणला आला लोणन एम आय डी सीसाठी मी स्वतः पाहिलेलं आहे आणि मी स्वतःसुद्धा त्यासाठी खूप प्रयत्न केले होते रामराई साहेबांनी केले त्या ठिकाणी कारखानदारी आणण्यासाठीही खूप प्रयत्न झाले तुम्हाला आता कल्पना असेल की फलटण एम आय डी सीची स्थापना साधारण एकोणीसशे सत्त्याण्णव साली झाली कारखाना त्या ठिकाणी कमींचा यायला जवळपास नऊ वर्ष गेली लोणनचं सुद्धा तसंच झालं होतं अनेक त्या ठिकाणी मंडळी आणली दाखवलं आणि शेवटी सोना अलोईस हा पहिल्यांदा चालू झाला अगदी गवतांमध्ये मी त्या भूमिपूजनाला होतो आणि त्यानंतरच्या काळामध्ये इतर कारखानदारी लोणंदला आली आणि खंडाळा पुण्याच्या जवळ असल्यामुळं आणि पहिल्यापासून खंडाळ्याला चांगल्या प्रकारच्या इंडस्ट्री येऊ पाहत होत्या आणि त्या ठिकाणी रामराजे साहेबांचे विशेष प्रयत्न नक्कीच खंडाळा एम आय डी सीसाठी होते जे जे खंडाळा एम आय डी सीसाठी लागणारं पाणी जवळ आहे विजेची सोय त्या ठिकाणी करण्यात आली आणि त्यामुळं खंडाळा एम आय डी सी येसुर्डी शिंदेवाडी हे प्रत्यक्षात लँड ॲक्विशनच्या बाबतीतसुद्धा रामरायांच्या बरोबर होतो या सर्व गोष्टी त्यांच्या माध्यमातून झाल्या शेवटी एकत्रित काम करत असताना आमचे जे नेते होते त्या सर्वांचं सहकार्य त्या ठिकाणी झालेले याविषयी काही शंकाच नाही पण पण मागणीही रामरायांची होती आणि ते, ते, ते खंडाळा केसोर्डी शिंदेवाडी हा जो परिसर आहे हा उद्योगासाठी अत्यंत चांगला आहे पोषक आहे त्यामुळे तिथे इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात आज आपल्याला उभी असलेली दिसते राम की रामराजांना आमदार जर कियतम पर्वाची त्या आपल्या मिटीमुळे गजानन चौक त्या मध्ये काय आले त्या रामायण असं ते नीक प्रश्न मोवार साहेबांच्या सभेला महाराजसाहेब ते टेक्निकली काही मुद्द्यांमुळे आलेले नाहीत ते दुसरा काहीच मुद्दा नाही पण त्यांचं जे म्हणणं की आमदार त्यांनी केलं आमदार पहिल्यांदा रामराजांना तुम्ही मंडळींनी केलं कारण ते अपक्ष निवडून आले नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आदरणीय पवार साहेबांनी ते अध्यक्ष होते त्यांनीच तिकीट दिलं दोनदा दिलं आणि त्यानंतर मतदारसंघ राखीव झाल्यावर तीन वेळा रामराजे विधान परिषदेवर आहेत आणि तुम्ही चांगले जाणता की रामराजे कोणामुळे विधान परिषदेवर आहेत हो त्यांनी अजून एक असं हे केलं की फलटण शहराचा आणि तालुक्याचा विकास झाला नाही आणि आता जेव्हा आपण दादांसोबत होता तेव्हा निधी घेताना आमच्यासोबत आला आणि नंतर तिकडे गेल्यावर आमच्यावर चालू करता असं एक अजितदादानी याच्या सभेमध्ये सांगितलं म्हणजे एक तर त्यांनी कबूल केलं की निधी मिळाला आम्हाला दोनशे कोटी रुपये म्हणजे एका बाजूला ते म्हणतायत की निधीसाठी प्रयत्नच करत नाहीत आणि एका बाजूला म्हणतायत की निधीसाठी आमच्या बरोबर आले आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस बरोबरच होतो अनेक कामं रखडलेली होती अनेक कामांना स्टे आला होता ती पूर्ण व्हावी ती अपेक्षा होती आणि त्यामुळं रामरायांनी यांनी तो निर्णय घेतला परंतु त्याचबरोबर नंतरच्या काळामध्ये जी काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच गडचिपी आमची होत आहे आदरणीय दादांची सुद्धा होत आहे तुम्हीही पाहताय शेवटी या ठिकाणी उमेदवारी कोणाला दिली तर काल परवा भाजपच्या प्रचार करत असलेल्या तुम्ही त्या ठिकाणी उमेदवाराला राष्ट्रवादीची उमेदवारी दिली म्हणजे अशा प्रकारची गळचेपी असल्यामुळं त्या ठिकाणी वेगळा निर्णय घेणं आवश्यक होतं असं मला वाटतं आणि शेवटी गडचिपी आणि त्या ठिकाणी सातत्याने दबावाखाली राहून काम करता येऊ शकत नाही मोकळ्या मनानेच त्या ठिकाणी काम करावं लागतं आणि आदरणीय पवारसाहेबांनी जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेच्या पाठीमागं उभं राहण्याची गरज आहे असं मला वाटतं पलटन तालुक्यातल्या सहकारविषयी बोलताना त्या अगदी खरेदी देवी प्रसंग असेल दूध संघ असेल श्रीरामचा जमिनीचा प्रश्न असेल या संदर्भात त्यांनी माहिती दिली की हे जर मला सत्ता ते दिली त्याची त्याला ऊर्जित अवस्थेत आम्ही ऊर्जित अवस्थेत ह्या सगळ्या संस्था आलेल्या आहेत आता काय कोणाची आवश्यकता नाही आहे सहकारी तत्वावरती जरंडेश्वर सुद्धा होता तो सहकारी राहिला नाही तो खाजगी झाला श्रीराम हा सहकारीच राहिला आणि सहकारीच कायम आहे फलटवर मिळावा बारामतीला फलटणपेक्षा अधिक इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट झालेलीच आहे ते आम्ही कुणीच नाकारत नाही आणि ती जी झाली आहे ती आदरणीय पवारसाहेबांचं सुद्धा त्यामध्ये फार मोठा सिंहाचा वाटा आहे आणि त्यामुळं काही जी गावं बारामतीच्या जवळ आहेत त्या गावातली तरुण जाऊ शकतात पण पलटणला सुद्धा इंडस्ट्री होती आहे कमींसारखा फार मोठा प्लांट मेगा प्लांट आहे जवळपास तेरा युनिट्स त्यांची झाली आहेत सतरा युनिट होणार आहे म्हणजे सतरा नवीन कारखाने आल्यासारखं आहे ट्यूब इंडिया नावाची कंपनीचं काम चालू झालेलं आहे त्याचबरोबर महिंद्र लॉजिस्टिक्स आलेलं आहे म्हणजे अनेक अशा वेगवेगळे उद्योगसुद्धा फलटणला येऊ पाहत आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचीही कामं चालू असलेली आपल्याला दिसत आहेत अजून एक दादांनी हे के केलं की फलटणकरांनी माझ्यावर विश्वास ठेवून सचिन पाटलांना मत द्यावं तर मी तुम्हाला बारामतीसारखा फलटणचा विकास करून दाखवतो सुद्धा त्यांना सगळ्याच तालुक्यांचा विकास करता आला असता पण दुर्दैवाने तो समतोल कधीच राखला गेला नाही फक्त म्हणायला सोपा आहे की बारामतीचा विकास होतो इंदापूरचा होत नाही दौंडचा होत नाही पुरंदरचा होत नाही फलटणचा होत नाही तेवढे पैसे जर तुम्ही त्यांना उपलब्ध करून दिले तर त्यांची सुद्धा तेवढाच विकास निश्चितपणाने होऊ शकतो बाबा एक असं विचारायचं थोडासा वेगळा प्रश्न आहे की या निवडणुकीच्या अनुषंगाने जे नवीन मतदार आहेत आता नवीन युवा पिढी जी पहिल्यांदा मतदान करणार लोकसभेला ज्यांनी पहिल्यांदा केलं हे, हे जी के ही जी पिढी आहे रोजगाराचा मुद्दा त्यांच्या दृष्टीने एक आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे असं म्हणलं बाबू ठरवलं तर त्यांच्यासाठी आपण काय सांगाल ही वस्तुस्थिती आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये रोजगारीचा मुद्दा हा निर्माण झालेलाच आहे आणि गेल्या दहा वर्षामध्ये आपण जर पाहिलं असेल जे काही केंद्र शासनाने रोजगार निर्मितीची आश्वासने दिली होती ती पूर्तता मग झाली नाही असा त्याचा अर्थ होतो आणि आपल्याला पोषक अशा प्रकारचं वातावरण करण्यामध्ये नक्कीच त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला कुठंतरी अपयश आलेलं आहे आणि अनेक उद्योग गुजरातमध्ये गेले का गेले नाहीत याचा जर अभ्यास केला तर फार मोठमोठे मुट उद्योग महाराष्ट्रात हू घातलेले गुजरातमध्ये गेले ही वस्तुस्थिती नाकारता नाही त्यामुळं तरुणांमध्ये रोजगारीचा मुद्दा हा निश्चित आहे अनेक म तरुण शिकलेले तरुण तरुणीही शिकलेले आहेत आणि त्यांना ह्या ठिकाणी वेगवेगळ्या मार्गातून रोजंदारीचा मुद्दा रोजगाराचा मुद्दा सोडवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला अनेक उद्योग छोटे मोठे सगळ्या प्रकारचे उभे करावे लागणार आणि त्या दृष्टीने आपण त्या प्रकारचं प्लॅनिंग सुद्धा करत विधानसभा निवडणुकीचा प्रचार तास वेळ संपल तर आपण फलटणच्या जनतेला काय आवाहन करा मी फलटणच्या बाबत नेहमीच रामरायांचं विजन हे थोडंसं वेगळं आहे सर्वात पहिल्यांदा त्यांना जर फलटणचा कोणता प्रश्न जाणवला असेल तर पाण्याचा सगळ्यात पहिल्यांदा रामरायांनी कुठला प्रश्न फलटण शहराच्या दृष्टीने सोडवला की जो आपल्याला सर्वांना माहिती आहे की तो अत्यंत अडचणीचा प्रश्न होतो आणि तो पाण्याचा प्रश्न पूर्णपणे सोडवला गेला एवढा मोठा बॅलेन्सिंग टँक त्या ठिकाणी झाला की आत्ता तुम्ही बारामतीला पाण्याचा प्रश्न सोडवताना आत्ता बॅलेन्सिंग टँक पाहते पण त्या काळात फलटणला बॅलेन्सिंग टँक होऊन उत्तमपैकी पाण्याची सोय झाली भूमिगत त्या ठिकाणी ड्रेनेज सिस्टीमची आवश्यक होती ती पूर्ण झाली आता हिथून पुढच्या काळात मध्ये अनेक का आपण गार्डन्सही डेव्हलप करतोय हे डेव्हलप करत असताना हिथून पुढच्या काळात फलटणचं एकंदरीत स्वरूप सुस्वरूप कसं होईल चांगल्या प्रकारे कसं त्या ठिकाणी सुंदर फलटण कसं होईल अशा दृष्टीने त्या ठिकाणी आमचे प्रयत्न राहणार आहेत रस्ते चांगले असावेत अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी हे प्रयत्न असतील मुरु येथे सुभेदार मला पावकरांचं स्मारक आहे म्हणून तुम्ही काय प्रयत्न केला मुरुम येथे वास्तविक मल्हारराव सुभेदार श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या स्मारकाच्या बाबतचा जो प्रश्न आहे तो खऱ्या अर्थाने श्रीमंत राजांनी त्या ठिकाणी कार्यक्रम घ्यायला सुरुवात केली त्याच्यापूर्वी थोडंसं असं पुसटसं कानावर आपल्या सर्वांच्या असायचा अर्थात आम्हाला त्याची चांगली माहिती होती की श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर हे आपल्या पलटण तालुक्यातील गावचे आहेत परंतु श्रीमंत राजांनी तिथं कार्यक्रम घ्यायला सुरुवात केली नंतरच्या काळात आम्ही जिल्हा परिषदेच्या मार्फत ते कार्यक्रम घ्यायला सुरुवात केली आणि त्यानंतर त्या ठिकाणी त्या स्मारक व्हावं म्हणून त्या ठिकाणी रामराजेसाहेब आणि दीपकराव चव्हाण यांच्या माध्यमातून मागणी केली आणि त्याप्रमाणे शासनाने काही निधी त्या ठिकाणी मंजूर केला आहे कामही चालू आहे आणि जवळपास एकोणतीस कोटीचा निधी आपण त्या ठिकाणी मागणी केली ती दीपक सा, नंबर आता तुम्हाला माहिती आहे भारतीय जनता पक्षाचे सगळे रडीचे डाव असतात एक तर सने छत्रपती शासन नावाचा नवीन पक्ष स्थापन करायला लावला चोवीस ऑक्टोबरला तो स्थापन झाला त्याला पिपाणी घ्यायला लावली आणि ते त्याच नावाची एक व्यक्ती उभी केली पण आज जनता फार जागृत आहे अशाला काही कुणी फसू शकत नाही एक नंबरच दीपकराव चव्हाण आहे आणि एक नंबरच आपण पाहायचा आणि तुतारा तुतारी पंकणारा माणूस एवढंच चिन्ह पाहायचंय हे बाकीचे सगळे रडीचे डाव आहेत ह्याच्यात काही फारसा अर्थ नाही लोक जागृत आहेत लोकांना माहिती आहे कुठं मतदार द्यायचं एक नंबरलाच द्यायचंय बाबा एक विषय की शरण कारखान्याचा पण चालवत असताना हे जे एक्सपान्शन होते त्याची जी गुंतवणूक होती ती किती आहे आणि ती कोण करणार ह्याची जी गुंतवणूक होती आहे ती सर्वस्वी गुंतवणूक श्रीराम जव्हार मिळून करणार आहे म्हणजे अर्थात श्रीराम जव्हार हे जवारच्या क्रेडिट त्या ठिकाणी गुंतवणूक होणार आहे त्यांना त्यांना कर्ज मिळणार आहे आणि ही गुंतवणूक झाल्यानंतर श्रीराम जव्हार म्हणूनच नावावर ही गुंतवणूक राहणार आहे आणि कालांतराने ही सर्वच्या सर्व मालमत्ता ही श्रीरामच्या मालकीची होणार आहे आता घटकेला श्रीराम ही गुंतवणूक करत आहे त्यानंतर जवाहरच्या क्रेडिट वरती कर्ज मिळत आहे पंधरा वर्षांनी ही संपूर्ण मालमत्ता ही श्रीरामच्या एकट्याच्या स्वमालकीची असणार आहे त्यामध्ये जवाहरचा काही संबंध त्यावेळेला संपूर्ण रुपयाची परतफेड झाली असेल तशाच प्रकारे आपण परतफेडीचं सुद्धा त्याचप्रमाणे केले हे दोनशे कोटी मालकीचे होणार श्रीरामच्या आहेत जी काय गुंतवणूक होईल ती सर्वच्या सर्व श्रीरामच्या मालकीची होणार त्यात तेच सगळ्यात मोठा तो हा जो पार्टनरशिपचा विषय ना तो सगळ्यात मोठा आहे की श्रीराम एक रुपया घालणार नाही आणि श्रीरामच्या मालकीची दोनशे कोटीची गुंतवणूक जवळपास जी काही त्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर तयार होईल ते सर्वच्या सर्व श्रीरामच्या मालकीचा असेल